नमस्कार, मी सृष्टीसाठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी भाजप आमदार अमित गोरखे यांनी तनिषा भिसे यांच्या दोन मुलींचं सामाजिक भान ठेवून 18व्या वर्षापर्यंत मंगेशकर कुटुंबाने मातृत्व स्वीकारावं अशी मागणी पिंपरी चिंचवडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. धोकादायकपणे गॅस रिफिलिंग केल्याप्रकरणी मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने एका तरुणाला अटक केली. त्याच्याकडून 48,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई मंगळवारी दिनांक 8 एप्रिलला दुपारी मोरेवस्ती चिखली येथे करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परमेश्वर राजेंद्र परिहार असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्यासह श्रीकांत राजेंद्र गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किवळेतील साई ओरा सोसायटीच्या बाजूला बिल्डरने अनधिकृतपणे कामगारांसाठी चाळी उभारल्या आहेत. तर आता चक्क नव्याने झोपडपट्टी उभारण्यात येते. मात्र त्यासाठीही त्या विकासकाने परवानगी घेतली नसल्याचं उघड झालंय. त्याबाबत स्थानिक नागरिकांनी विरोध केल्यानंतर महापालिकेने ते काम रोखले. मात्र परवानगी नसताना अनधिकृत चाळी उभारल्याच कशा असा सवाल नागरिक करू लागले. शहरातील तापमानाचा पारा 40 वर गेल्यामुळे पाण्याचीही मागणी वाढू लागली आहे. अशातच आंध्रा धरणातून येणारे पाणी कमी झाल्याने अपुरा पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारींमध्ये वाढ होऊ लागली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने नळाला थेट विद्युत मोटार पंप लावून पाणी घेणाऱ्या नागरिकांच्या 25 मोटारी जप्त करून धडक कारवाई केली आहे. दापोडी येथील ग्रामदैवत श्री फिरंगाई देवीच्या उत्सवास गुरुवारपासून प्रारंभ होत असून या निमित्ताने श्री फिरंगाई देवी उत्सव कमिटीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांसह देवीच्या पालखीची छबिना मिरवणूक, लावण्यांचा मनोरंजनात्मक कार्यक्रम तसेच कुस्त्यांच्या आखाड्याचे आयोजन करण्यात आलंय. एप्रिल महिन्यात शाळांना सुट्ट्या लागल्या असून सुट्ट्यांमध्ये प्रवाशांना सोयीस्कर होते म्हणून ट्रॅव्हल्सने प्रवास केला जातो. मात्र या खासगी ट्रॅव्हल्स कंपन्यांनी प्रवाशांची अक्षरशः लूट चालवली असून दुप्पट दर वाढवून आपला खिसा भरत आहेत. बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांकडून तिकिटाचे दर दुप्पट आकारले जात आहेत. शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी पुण्यातील भोर येथील बनेश्वरच्या 600 मीटर रस्त्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण केलं. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. सुप्रिया सुळे यांना 5 कोटींचा खासदार निधी मिळतो. खासदार निधीतून एका मिनिटात रस्त्याला मंजुरी देता येते असा टोला अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांना लगावला. अजित पवार हे पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते.